जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल नालबंदी देवाच्या यात्रेनिमित्त विरकरवाडीकरांचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडले. तर मित्रांनो, कालच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानाचा आपण आज फायनलचा निकाल पाहणार आहोत. तर मित्रांनो, कालच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये मुमदवाडी पुणेकरांचा पक्षा आणि चितईकरांचा वॉन्टेड सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. निमसोडकरांचा कॅप्टन व कल्याण चिंचपाड्याचा लक्षा सहावा क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. सोनगावकरांचा चेंडू व मुरुमकरांचा वीर पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. बापूशेठ आंबेकर वडके यांचा सोन्या बावीस अकरा व पप्पू पवार संजय राठोड यांचा लकी डॉन कालच्या ह्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. मादय मोहिटी वाटेगावकरांचा शिकरा व देवापूरकरांचा सावकार कालच्या ह्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. आपल्या सर्वांचा लाडका बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा व शेनवडीचा धोनी रूप सोन्या कालच्या ह्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला गावठी बैलांचं देवदूत म्हणून ओळखलं जातं असा मोविल शेठ डुमा यांचा बकासूर व भिवंडीकरांचा भवानी कालच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.